Audio Jungle. Audio Jungle.
शमुखकम्पण बडवाकृत बडबडवाकृत बडबाणलकृत बहुभस्मार्चन जय केतन जय जय केतन जय.
मित्रांनो, आज आपण करतोय कावनाई ट्रेक. ॲक्च्युली आता आपण आलेलो मुंबईवरून घोटी, घोटीतून घुसल्यानंतर जस्ट 2 किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला एक राईट साईडला एक मोठा बोर्ड लागतो, श्री क्षेत्र कावनाईकडे जाणारा रस्ता. तिथून आपण आतमध्ये आलो. तिथून आपण आता कावनाई गावामध्ये उभं आहे. ह्या कावनाई गावामध्ये इथे असं बघू शकता तुम्ही, हे मोठं शेड आहे. इथे तुम्ही गाडी पार्क करायची आणि थोडं पुढे जाऊन राईट साईडला आपला ट्रेक सुरू होतो. तर चला आज आपण करूया कावनाई ट्रेक. तर मित्रांनो, थोडंसं आपण गावाच्या पुढे आलो, गाव चढून थोडंसं, गावाला पण चढाई आहे, गाव पण चढाईवरच आहे. गावाच्या वर थोडं चढून आलं की आपल्याला इथे एक मजार दिसते. ही मजार आणि आपल्या पाठीमागे बघा बॅकवॉटर आहे, बहुतेक वैतरणा डॅमचा आहे बॅकवॉटर. आणि इथे खूप साऱ्या अशा आपल्याला पर्वतरांगा दिसत आहेत. तर आता आपल्याला इथून पुढे जायचंय, वर चढायचंय, तिथे तो आहे आपला कावनाई फोर्ट. अगदी अर्ध्या तासात आपल्याला हा कंप्लीट करायचा आहे, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. तर चला जाऊया कावनाई फोर्ट.
माळावर फिरताना साथ देणारी, काट्याकुट्यातून पण पुढे नेणारी असतेच एक पाऊलवाट. पाऊलवाट रानातली पायांनी बनलेली, कुठे सपाट तर कुठे गवतावर चिपलेली, एकाच माणसाला चालताना पुरणारी, रानासोबतच माणसाचं नातं सांगणारी असतेच एक पाऊलवाट. तिच्या वळणावर होता तो भाळला, मोहक तिच्या अदांनी तो तिच्याकडे वळला. नाजूक इवल्या पात्यांनी मध्ये धरला अंतरपाट, खडकाळ खट्याळ लाजऱ्या तिचे नाव होते पाऊलवाट.
पावसामध्ये न्हाऊन ती ओलेतीच बसून राही. तिच्या अंगावरचे ओघळ तो मात्र टक लावून पाही. तिला पाहताना तिच्यासोबत तिच्याच चिखलात लोळत राही. पुन्हा पुन्हा तेच स्वप्न तिच्याच सोबत जगत राही. अनेक प्रवासातून अनेक प्रवासी कायम साथ कोणाचीच नाही. आजही तिच्याकडे वळून पाहण्याचा मोह त्याचा सोडवत नाही. कोणी असो सोबत गाड्या घोडे अथवा एकटाच जाई, तिच्याकडे पाहिले मात्र की तो रस्ता म्हणून उरतच नाही.
तर वरती जायचं आहे. अर्धे मावले गेलेले वरती आमचे, बाकीचे आम्ही मागे आहे. चला वरती भेटू. छान नजारा.
वाट चढणीची गडेकोटी सदैव मी तुडवीत राहिलो. उरली आता चारच पावले, आता माथ्यावरी पोचलो. आव्हानी पत्थर पाऊल वाटा दुर्दम्य विश्वासाने चाललो. सभोवारी हिरवीगार सुखदा गतस्मृती कुरवाळीत राहिलो. छेडितो शीतल पवन धुंदला झुळझुळती झेलीत राहिलो. नेत्री आठवांचे निर्झर सुंदर जिथे नाहलो तुडुंब डुबलो. सारी पाट साऱ्या जीवनाचा मी आज उलगडीत राहिलो. काय मिळवले काय हरवले मी मना समजावीत राहिलो.
मित्रांनो, अवघ्या 5 मिनिटात आपण आता जवळपास तुम्ही बघू शकता अर्ध्यापर्यंत आपण येऊन पोहोचलोय अवघ्या 5 मिनिटात, कारण फक्त चढाई आहे. त्या साईडला तुम्ही बघू शकता तिथे MIDC आहे आणि त्या रस्त्यावरून आम्ही गेलो होतो गडगडायला. आता आपण आहे कावनाईमध्ये. इथे आम्हाला ॲक्च्युली रांजणगिरी शोधायचा होता, दिसत नाहीये, भरपूर पर्वतरांगा आहे पाठीमागे. आणि आता आपण जाऊया ट्रेक करायला. अगदी 15-20 मिनिटात व्हायला हवं अशी आमची अपेक्षा आहे, बघूया. तर चला. तर मित्रांनो, आता अर्धा अधिक पडाव आम्ही पार केला आहे. इथे बघा पाठीमागे शिड्या आहेत. आणि आजच्या ह्या ट्रेकला आपल्याबरोबर आहे गणेश ब्रदर, हनुमंत, मनीष जाधव आणि हा कॅमेऱ्यामागे आहे रईस आणि आमचे पंटर लोक 2-3 ते पुढे गेलेत. तर असा हा सुंदर नजारा आहे आपल्या पाठीमागे, आपण बघू शकतात. छानसं ग्रीनरी सगळीकडे, खूप सुंदर.
अशा ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे. आता हा ट्रेक आम्ही 10 मिनिटात कंप्लीट करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल, आता जे खाली दिसतंय ते कपिलधारा तीर्थ आहे. तर आता ट्रेक संपल्यावर आपल्याला तिथे जायचं आहे. तुम्ही आजूबाजूचा निसर्ग बघू शकतात, किती सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. आणि हा ट्रेक खूप इझी आहे. तर <clears throat> नौका ट्रेकर पण इथे येऊन ट्रेक करू शकतो. इझी आहे, व्यवस्थित आहे आणि काही रिस्क नाही आहे. तर असा ट्रेक आवर्जून करावा, तो पण असा मान्सूनमध्ये, जेणेकरून आपल्याला असा निसर्ग बघता येतो. तर आता आपण वर जाऊया. 20 मिनटं आपल्याला झाले. आपण मध्ये शूटसाठी थांबलो होतो, फोटोशूट वगैरे. तर आता वर जाऊया.
हा चांगला आहे, बेस्ट.
मित्रांनो, अवघ्या 15-20 मिनिटात आपण येऊन पोचलोय ह्या भल्या मोठ्या पायऱ्यांवर. ह्या लोखंडी पायऱ्या आहे, ह्या चढून वर गेला की तुम्हाला तिथे दरवाजा सुद्धा दिसत असेल. त्या दरवाजातून आत गेलो की अगदी 5 मिनिटावर आपल्याला येईल कावनाई दुर्ग. तर आजपासून आम्ही ठरवलं किल्ला बोलायचं नाही, दुर्ग बोलायचा म्हणून. तर आता कावनाई दुर्गावर आपण चाललोय. तर तुम्ही बघू शकता, हा थोडासा थरार आहे, रिस्की नाहीये, पण खूप मजा येईल, एन्जॉय येईल. चला, एक एक जण जाताना घ्या शूट, नाही दोन दोन जण.
आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. ह्या पायऱ्या ज्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्या कंटिन्यू अशा वरती होत्या, दोन्ही डोंगराच्या मध्ये कोरलेल्या. नंतर ब्रिटिशांनी त्या तोडल्या. त्या तोडल्यानंतर ही वाट अवघड झाली होती आणि त्यासाठी ह्या लोखंडाच्या आता पायऱ्या लावलेल्या आहेत. तर ह्या पायऱ्या अतिशय सुंदर आहेत, कातळात कोरलेल्या. थोडी घसरण आहे पण ठीक आहे.
थांबू का इथं?
हा.
देवडी के अंदर वरती येऊन, वरती येऊन देवडीत जा पूर्ण.
हा मित्रांनो, आता चढून वर आलोय. तुम्ही बघू शकता हा मुख्य दरवाजा आहे, तो पण आता पडझडला आलेला आहे. इथे बघू शकता एक छोटीशी देवडी आहे, इथे आराम करायचा. बाकी असं काही नाही.
तसेच थांबा, तसेच थांबा.
फोटो नाही. मित्रांनो बघू शकता हिरवळ, त्यातून जाणारी ही पाऊल वाट किती आल्हाददायक, किती प्रसन्न वाटते. आता आम्ही गडाच्या एकदम माथ्यावर येऊन पोचलोय. हा गडमाथा कावनाई ट्रेक, कावनाई दुर्गवर आम्ही येऊन पोचलेलो आहे. छान हवा सुटली आता. जो काही थकवा जाणवत होता वर चढताना तो पूर्णपणे आता निघून जातोय. तर अशा प्रकारे हा ट्रेक आम्ही कंप्लीट केलाय. आणि हे आम्हाला इथे ट्रेकमध्ये हे दोन मुलं भेटलेत.
हा, कोण आहेत हे? कुठून आलात तुम्ही?
बघा, यांच्या आई बापांना आम्ही सांगू इच्छितो, असं एकटं मुलांना पाठवू नका अशा ठिकाणी. वय किती रे तुमचं?
माझं 20.
हे 20 वर्षाचे लहान मुलं आहेत. तर कसा वाटला ट्रेक?
मस्त.
मजा आली?
दर्शन पण करून आलो.
हा आहे इकडे हा रुद्र आणि हा अद्वय, हे दोघं बसले आमच्यासोबत ट्रेकला आले, आमच्या पुढे आलेत. त्यांनी गड चढून पण झालेला आहे. आता पाण्याचा स्वाद घेत आहे, हा स्वाद. तर असा हा कावनाई दुर्ग.
नाही, काव नाही ते लिहिलं ना, काव नाही.
बाकी बोले.
तर आता मित्रांनो, आपण टॉपवर येऊन पोहोचलेलो आहे. आपला किल्ला दुर्ग पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. इथे आता आपल्या पाठीमागे हे कावनाई मंदिर आहे. हे मंदिर श्री क्षेत्रामध्ये मानलं जातं. इथे भरपूर जत्रा वगैरे होतात आणि खूप सारे लोक इथे श्रद्धेने येतात. तर आता आपणही जाऊन मातेचं दर्शन घेऊ आणि ह्या ठिकाणी आपला ट्रेक संपेल. थोडासा आपण निसर्ग न्याहाळू.
तुम्ही तुम्ही तुम्ही
हा समोर बघू शकता तुम्ही, हा तलाव आहे. तर हा तलाव आहे.
तुम्ही Travel with Manish आहेत ना?
हा,
हा, big fan, big fan, big fan. Travel with Manish ना?
तर आता आपल्याला एक फॅन भेटलेला आहे, हा Travel with Manish ना, हा फॉलो करतो.
Big fan, big fan. आम्ही सरांचे व्हिडिओ बघतो.
सबस्क्रायबर.
सबस्क्राईब करा तुम्ही आणि लाईक पण करा.
बघा, हाच फायदा असतो, आपण जेव्हा व्हिडिओ शूट करून यूट्यूबवर टाकतो तर आपल्याला असे येताना जाताना मिळत असतात.
मी तेच तुमचे व्हिडिओ बघूनच असा हे फिरायला चालू केलं.
अच्छा अच्छा, हां हां.
काय ठेवून आले रे बाबा रे बाबा, हं? अरे बाबा, त्यांना मुरमुरे घ्या ना खायला. रे बाबा, खडे का घालतो बाबा? तू खडे खाशील का बाबा? मला सांग बरं.
हाय हाय, छोटी छोटी.
अरे परा नाही तो बी फशी ते का?
हो, एवढी एवढी आहे.
दगड नको टाकू.
आणि पाणी सुकल्यानंतर यांचं काय असतं होत असेल?
ये आर्थिकचं घ्या, कसं वाटतं?
तर मित्रांनो, असा हा कावनाई ट्रेक आपण कंप्लीट केला आहे. कामाक्षी माताच्या मंदिरात जाऊन आलो, तिथे तो छानसा तलाव होता, त्यामध्ये फिश, भरपूर फिश होत्या, त्यांना थोडे कुरमुरे खाऊ घातले. आणि आता हा आपला गड दुर्ग पूर्णपणे एक्सप्लोअर झालेला आहे आणि आता आपण परतीचा प्रवास खाली उतरायला सुरुवात करतोय. चला.
किती ट्रेक आहे? पहिला का दुसरा?
याचा पहिला आहे आमचा तर सॅटर्डे.
पहिलाच आहे.
तर तुम्ही बघा, असे छोटे ट्रेकर पण असतात, आपण उगाचच घाबरतो.
अरे वा वा, छोटा ट्रेकर आहे.
हा छोटा बघा, हा कावनाई दुर्ग पूर्ण चढून जाणार आहे. बाय.
बाय.
आता मित्रांनो, आता जस्ट आपण ट्रेक करून खाली आलेलो आहे. अशा प्रकारे हा ट्रेक आपला संपलेला आहे. खूपच सुंदर होता. तर असंच तुम्ही आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
एव्हरीबडी.
आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहां गम भी न हो, आंसू।